नमस्कार मित्रांनो, मी जीवन बोबी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तसेच महाराष्ट्राचे आराध्यदैवत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं मी स्वतः जीवन स्वागत करत आहे. मित्रांनो, आजचा व्लॉग 11 वाजता सुरुवात करत आहे. मित्रांनो, ब्लॉग करण्याचं विशेष कारण म्हणजे आपल्या गावातील हरिग्राम क्रिकेट संघ, मित्रांनो, वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम यांच्या वतीने एक दिवसीय क्रिकेटचे सामने आयोजित केलेले आहेत केवाले. मित्रांनो, वाकडी ग्राउंडवरती गावदेवी वाकडी मैदान आहे. वाकडी गावातील मंडळींनी पण आपल्याला खूप सहकार्य केलेलं आहे. मित्रांनो, दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा इथे आपण मॅचिंगचं आयोजन ठेवलेलं आहे. तर थोड्याच वेळात मित्रांनो तुम्हाला मान्यवरांच्या हस्ते उद्घाटन सुद्धा खेळपट्टीचं पाहायला भेटेल. नक्कीच पहा तुम्ही. मित्रांनो, आजचे स्पर्धेचा आकर्षक बक्षीस म्हणजे प्रथम पारितोषिक 20,000, द्वितीय पारितोषिक 10,000, तृतीय पारितोषिक 5,000 असा आहे. आणि man of the series, man of the मॅचसाठी ट्रॉफ्या दिल्या जातील. दाखवतो तुम्हाला नियोजन आजचा, तर तुम्ही परफेक्टली बघत राहा आपला व्लॉग. आणि मित्रांनो, आपण नंतर आपण शर्तीनं पण जाणार आहोत. नेरे गावामध्ये शर्ती आहेत आपल्या, तिकडे सुद्धा जाणार आहोत. शर्तीचा पण थरार तुम्हाला पाहायला भेटेल. आणि मित्रांनो बघा, आमचे वैभव भाई कॉमेटर, अजून आपण त्यांना पाहून आपले ब्लॉगिंगची सुरुवात केली, असे आपले वैभव सर सुद्धा आज इथे उपस्थित आहेत. केवाले गावात सुद्धा आपलं नाव घेतला होता मोठ्या टुर्नामेंटमध्ये. खूप अभिमान वाटतोय अशा मोठ्या मोठ्या टुर्नामेंटमध्ये आपलं पण नाव घेतो आणि आपल्याला पण पुढं न्यायचा प्रयत्न करीत आहे आपला भाऊ. आता मित्रांनो तुम्हाला ट्रॉफी दाखवतो आपल्या 1 नंबर, 2 नंबर आणि 3 नंबरचे ट्रॉफ्या आणि मॅन ऑफ the series आणि सामनेवीरच्या ट्रॉफ्या तुम्हाला पाहायला भेटतील. मित्रांनो, बेस्ट डील मोबाईल शॉपला पनवेलला तुम्ही विजिट करा. मनोज पाटील केवाले गावातील सुपुत्र आहे, त्यांच्याकडे नक्कीच विजिट करा. तुम्हाला स्वस्त्यानं तुम्हाला मोबाईल भेटतील. बघा मित्रांनो, आजच्या ट्रॉफ्या पाहू शकता तुम्ही, सुंदर ट्रॉफ्या आहेत. प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक. आणि मित्रांनो इथे बघा मालिकावीरसाठी ट्रॉफी आहे. बेस्ट फिल्डर, बेस्ट बॅट्समॅन सुद्धा त्यासाठी पण ट्रॉफी आहे तिथे.
पोरं मेहनत करीत आहेत बघा. इकडे बाउंड्री लाईनला असा झेंडा लावलेत बघा. तिकडे पण भगवा झेंडा लावलेला आहे, इथे पण भगवा झेंडा लावला आहे बघा. आपला मित्र आणि आमचे राज भाई आहे ते. राज भाई, काय सांगाल, आज आयोजन कसं आहे तुमचा?
नक्कीच आमचा एक दिवसाचं आयोजन असणार आहे, तर आज खेळायला खूप मजा येणार आहे. आज पहिलीच टुर्नामेंट असणार आहे हरिग्राम गावाची, तर नक्कीच सर्वांनी भेट द्या.
का कोण आहे माहित नाही मला. केवाले गावातील बॉलर आहे बघा, हा बॅट्समॅन बघा, फिल्डिंग बघा, एक नंबर फिल्डिंग बघा, डॉट कारला बॉल.
मानानं पुरस्कृत एक दिवस क्रिकेट शृंखला क्रिकेटचा आजचा थरार आणि ज्यामध्ये तुम्हाला 12 संघांचा प्रवेश, तीन सुंदर अशा चमचमणाऱ्या ट्रॉफ्या, ज्याचा पहिल्या क्रमांकाचं कॅश प्राईज 20,000, द्वितीय 10 आणि तृतीय 5,000 रुपये. आणि या सुंदर अशा चमचमणाऱ्या ट्रॉफ्या ज्या आपल्याला पुरस्कृत करण्यात आल्या आहेत, best deal mobile shop Panvel आणि केवलाचे मनोज पाटील यांच्याकडून आणि त्यासोबत नईम भाई, बेस्ट डील मोबाईल शॉपचे ओनर, त्यांच्याकडून आपल्याला या ट्रॉफ्या पुरस्कृत करण्यात आल्यात. प्रत्येक वर्षी त्यांच्याकडून त्या पुरस्कृत करण्यात येतात. त्यांचा आम्ही मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करू. आणि मान्यवरांचं शुभागमन रायगड जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक लिमिटेड चे विद्यमान अगदी संचालक सन्माननीय श्री संतोषदादा पाटील, त्यासोबत शेतकरी कामगार पक्षाचे चिटणीस आणि माजी योगदान देखील त्यांचं राहिलं आहे. ते बाजारपेठ समिती जिथे देखील त्यांनी संचालक म्हणून कार्य पाहिलंय. त्यासोबत दक्ष बिअर शॉपचे ओनर, जिथे अनेक ठिकाणी ते हरिग्राम संघाला पुरस्कृत करतात, ते राजेश जोशी यांचे ते शुभागमन झालंय. आणि ज्यांचं हे मैदान हे सुंदर दिव्य भव्य दिव्य असं क्रीडांगण ते तुम्हाला बघायला मिळतंय बाकडी या मैदानावर आज आपण ही टुर्नामेंट ठेवली आहे. सन्मान्य नरेश शेठ पाटील यांच्याकडून हे मैदान आपल्याला आज उपलब्ध करून देण्यात आलंय आणि त्यासोबत संपूर्ण आई गावदेवी क्रिकेट संघ वाकडी त्यांचा देखील आपण आभार व्यक्त करूया. पहिला सामना नेरेपाडा आणि वेगर यांच्यामध्ये बघायला मिळेल. दोन्ही टीमचे कॅप्टन आपण सज्ज व्हा. काही मान्यवरांची आपण प्रतीक्षा करतोय, ते जसे येतील तसं लगेच आपण उद्घाटन करून सुरुवात देखील करणार आहोत या सामन्याला.
मान्यवरांचे स्वागत करण्यासाठी बघा शाल आणि गुच्छ घेऊन चाललेला आहे आपला चाम भाई. आणि इकडे श्रीफळ आहेत, नारियल वगैरे आणलेले आहेत आपण.
बघा आज कानला हार हार थंडा बघा चामकडून सोय आजची.
तर ज्यांच्या आपण भरपूर वेळेपासून प्रतीक्षा करत होतो, या क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन सन्माननीय बाबेश्वर जावले साहेब, सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर हरिग्राम आणि त्यासोबत रायगड जिल्हा सहकारी बँक लिमिटेडचे विद्यमान संचालक सन्माननीय संतोषदा पाटील यांना आम्ही विनंती करू. त्यांच्यासमवेत दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी यांना देखील मी विनंती करू. त्यासोबत आनंदी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे सन्माननीय नरेश पाटील, त्यासोबत न्यू पनवेलचे आमचे सन्माननीय परमेश्वर यांना आम्ही विनंती करू की आपण या उद्घाटन सोहळ्यासाठी आमच्यासोबत जॉईन व्हावं. आम्ही तुम्हाला पहिल्यांदा इंग्रजी नूतन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देऊ. नेहमी हरिग्राम संघाचे पाठीराखे आणि क्रिकेटचे दर्दी चाहते आमचे गणेश पाटील यांचं देखील इथे शुभागमन, त्यांचंही करूया आपण सहर्ष हार्दिक स्वागत. त्यामुळे मान्यवरांना विनंती करेन की आपण यावं, त्यांच्या शुभ हस्ते आपण या क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळ्याला आपण इथे सुरुवात करणार आहोत. एक दिवस खेळला जाणारा हा क्रिकेटचा खेळ आणि एक दिवस क्रिकेट शृंखला आणि ज्याचा उद्घाटन सोहळा काही क्षणार्धात आपण इथे सुरुवात लगेच करत आहे. मान्यवरांचं शुभागमन.
मान्यवरांची उपस्थिती लाभली आहे. आपल्या हरिग्राम गावातील क्रिकेटचे आयोजन सामने ठेवले होते. बघा, आपल्या इकडे साहेब आहेत, आपले संतोष दादा आहेत आणि अनेक मान्यवर आलेले तिथे हरिग्राम गावातील क्रिकेट स्पर्धेसाठी भेट दिलेली आहे. थोड्या वेळात मित्रांनो तुम्हाला उद्घाटन समारंभ पण पाहायला भेटेल मान्यवरांच्या हस्ते.
केवल गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय अशोकजी गायकर यांचे इथे शुभागमन. प्रेमानं ज्यांना सगळ्यात प्रचिती मिळाली ते आमचे सन्माननीय बालुशेठ गायकर यांचे इथे शुभागमन, त्यांचं देखील आपण करूया सहर्ष हार्दिक हार्दिक स्वागत. त्यांनाही आम्ही मुख्य व्यासपीठावर असणार हरिग्राम गावचे माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य सन्माननीय दीपक शेठ घरत आणि त्यासोबत हरिग्राम गावचे खरं तर बिल्डर्स आणि डेव्हलपर क्षेत्रामध्ये त्यांची आता एंट्री बघायला मिळेल आणि माजी सरपंच देखील राहिलेत ते सन्माननीय अमित शेठ म्हात्रे यांचं इथे शुभागमन झालंय. त्यांना देखील आम्ही विनंती करू की आपण यावं. चला आता आपण लगेच उद्घाटन सोहळ्याला सुरुवात करूया. मी मान्यवरांना विनंती करेन या स्पर्धेसाठी सन्माननीय परमेश्वर अण्णा न्यू पनवेल, त्यासोबत बादल शेठ जावळे सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर हरिग्राम आणि त्यासोबत विद्यमान रायगड जिल्हा सहकारी बँक लिमिटेडचे संचालक सन्माननीय संतोषदा पाटील, त्यासोबत विद्यमान ग्रामपंचायत सदस्य आणि माजी उपसरपंच सन्माननीय दीपक शेठ घरत आणि त्यासोबत माजी सरपंच सन्माननीय अमित म्हात्रे आणि केवाले गावचे प्रथम नागरिक विद्यमान सरपंच सन्माननीय बालूशेठ गायकर यांचं करूया आपण शुभ सन्मान. कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात करताना आपण श्री गणरायांच्या प्रतिमेचं पूजन करून त्या कार्यक्रमाची शुभ कार्याची सुरुवात करतो आणि त्या गणरायांच्या चरणी आपण साकडे घालूया की जे वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम आणि ग्रामस्थांनी हे जे टुर्नामेंट आणि हे कार्य जे हाती घेतलंय ते कोणत्याही रीतीचा विघ्न न येता पार पाडो ही आपण ईश्वरचरणी प्रार्थना करतो. वक्रतुंड महाकाय, वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभम निर्विघ्नं कुरु मे देवा सर्व कार्य सुसर्वदा. श्री गणरायांच्या चरणी आपण इथे प्रार्थना करतो आणि या क्रिकेट स्पर्धेची एक दिवस क्रिकेट शृंखलेचा उद्घाटन सोहळा आपण संपन्न करत आहोत. की काय वाहू चरणी तुझ्या माझे असे काय, माझा श्वास ही तुझीच माया तुझेच हात पाय, कधी घडविसी पापे हातून कधी घडविसी पुण्य, का खेळसी केलं असा हा सारे अगम्य. तू सुख करता तू दुःख हरता तूच करता आणि करविता, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. श्री गणरायांच्या प्रतिमेचं पूजन इथे केलं जातं. वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम यांची ही एक दिवस क्रिकेट शृंखला आणि सर्व मान्यवरांचं करू आम्ही स्वागत. दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी अनेक स्पर्धेमध्ये ते हरिग्राम संघाला पुरस्कृत करतात. त्यासोबत दत्ता माली यांचं देखील आम्ही स्वागत करू, कारण सातत्याने हरिग्राम संघाच्या पाठीमागे राहिले. आणि त्यासोबत गणेश पाटील यांचं देखील आम्ही सहर्ष स्वागत इथे करतो, कारण चांगलं योगदान त्यांचं देखील नेहमी हरिग्राम संघासाठी राहतं. मी आलेल्या सर्व मान्यवरांचं मनाच्या अंतःकरणापासून आपण पहिल्यांदा आपलं सर्वांचं मी आभार व्यक्त करेन, कारण अमूल्य वेळ आपण या स्पर्धेसाठी देत आहेत हेच आमच्यासाठी भरपूर काही आहे. आणि आपले शुभ हस्ते केला जातोय या क्रिकेट स्पर्धेचा उद्घाटन सोहळा. श्रींच्या प्रतिमेचं पूजन इथे केलं जात असताना श्री गणरायांच्या चरणी आपण प्रार्थना करू की हे गणराया, जी क्रिकेट शृंखला आज आपण हातामध्ये घेतली ती यशस्वीरित्या पार पडेल आणि कोणत्याही खेळाडूला या मैदानामध्ये इजा होणार नाही, कोणताही खेळाडू इंजर्ड होणार नाही आणि सगळ्या सुरक्षितरित्या आणि एक चांगला दर्जेदार खेळ आजच्या दिवसभरामध्ये बघायला मिळेल हे आपण श्रींच्या चरणी साकडं घालतोय आणि करूया. मी मान्यवरांना विनंती करेन की आपण श्रीफल इथे अर्पण करावं. गणपती बाप्पा, छत्रपती शिवाजी महाराज की.
मोरया.
या क्रिकेट शृंखलेचा उद्घाटन सोहळा इथे संपन्न होतो. मी केवाले गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय बालूशेठ गायकर, अर्थातच सन्माननीय अशोक शेठ गायकर यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते देखील आपण श्रीफल अर्पण करावं. हा उद्घाटन सोहळा संपन्न होत असताना त्यानंतर बादलशेठ जावले उद्घाटन सोहळा आज हर्षानं आणि या सकाळच्या आल्हाददायक वातावरणामध्ये आपण इथे पार पडतोय. मान्यवरांचा मी आभार व्यक्त इथे करतो.
बघा, आता आपले मान्यवर आलेले आहेत, उपस्थिती लाभली आहे इथे हरिग्राम क्रिकेट क्रिकेट क्लबचे सामने आहेत इथे.
सर्व मान्यवर मंडळी आपण खेळपट्टीकडे रवाना होताना बघतो. आजच्या या क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन सोहळ्यासाठी न्यू पनवेलचे आमचे सन्माननीय परमेश्वर अण्णा, त्यासोबत सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर हरिग्राम बादलशेठ जावले, रायगड जिल्हा सहकारी बँक लिमिटेडचे संचालक सन्माननीय संतोषदा पाटील, सुप्रसिद्ध पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर दीपक शेठ गरत, त्यासोबत बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे MD सन्माननीय अमित म्हात्रे, त्यासोबत केवाले गावचे विद्यमान सरपंच सन्माननीय अशोकजी गायकर अर्थात बालूशेठ गायकर, दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी, त्यासोबत दत्ता माने, गणेश पाटील आणि या मान्यवरांचं योगदान या क्रिकेट शृंखलेसाठी आपल्याला लाभतंय.
बघा, इथे थोड्या वेळात उद्घाटन समारंभ पाहायला भेटेल तुम्हाला. इथे पण पोरं आलेत. बाकी मंडळी इकडे आहे. आपले सोपान भाई, राहुल दादा. चला मित्रांनो, आता इथे खेळपट्टीचं मित्रांनो इथे पूजन होणार आहे खेळपट्टीचं. बघा, मान्यवरांच्या हस्ते.
त्यांचं देखील आपण मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करूया.
बघा, इथे मान्यवरांची उपस्थिती लाभली. बघा, हरिग्राम गावातील संतोषदादा सुद्धा आलेले आहेत.
यासोबत शुभागमन होत असताना केवाळे गावचे एक चांगले गुणवंत क्रिकेटर प्रभाकर दादा पालकर आणि त्यासोबत संजय दादा माली त्यांचं देखील आपण करूया.
तसेच मित्रांनो, हरिग्राम गावातील पॅकर राजेश दादा जोशी यांचे पण इथे उपस्थिती लाभली आहे बघा.
सहर्ष हार्दिक स्वागत. त्यांना विनंती आहे की आपण देखील खेळपट्टीकडे रवाना व्हावं.
आणि मित्रांनो, आपले केवाले गावातील सरपंच यांची पण उपस्थिती लाभली आहे पिचवरती.
आणि ज्यांची आपण प्रतीक्षा करत होतो ते आनंदी बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे MD आणि गावदेवी ट्रान्सपोर्टचे ओनर सन्माननीय नरेश शेठ पाटील साहेबांचे इथे शुभागमन, कारण त्यांचं मनाच्या अंतःकरणापासून आभार व्यक्त करूया.
आज मित्रांनो आलेलो आहे आपण वाकडी ग्राउंडवरती. एक दिवसीय क्रिकेट सामने आहेत मित्रांनो, हरिग्राम क्रिकेट क्लबने आयोजित केलेले आहेत.
आज मी एक गोष्ट सांगेन की हरिग्राम गाव इथून जवळपास 1.5 किलोमीटर दूर आहे, परंतु रोज इथे मुलं सरावासाठी येतात आणि त्यांनी हे मैदान आम्हाला उपलब्ध करून दिलंय.
इथे मित्रांनो उद्घाटन समारंभ होणार आहे, तुम्हाला दाखवतो मी.
आणि
मंडळी बघा, इथे समोर आता आपले दीपक दादा घरत यांच्या हस्ते खेळपट्टीचं पूजन होणार आहे इथे.
खेळपट्टीचं पूजन केलं जात आहे. खरं तर क्रिकेट आणि क्रिकेट म्हणजे खेळपट्टी गल्ली मोहल्ल्यात मर्यादित राहिलं नाही.
मित्रांनो, आपले वाकडी गावातील सरपंच साहेबांची पण उपस्थिती लाभली आहे इथे
आज क्रिकेट अगदी मैदानांपासून स्टेडियम पर्यंत गेलं, स्टेडियम पासून दुबई पर्यंत गेलं, अनेक आखाती देशामध्ये खेळला जाणारा खेळ क्रिकेट आज आपण बघतो.
स्पर्धेला. आणि मित्रांनो, इथे उद्घाटन समारंभ होत आहे.
अनेक खेळाडू या क्रिकेट मोठे झाले. आज व्यावसायिक खेळ म्हणून क्रिकेटकडे पाहिलं जातं आणि या त्या क्रिकेटचं, या खेळपट्टीचं पूजन आपण मैदानामध्ये करत आहोत मान्यवरांच्या शुभ हस्ते.
राहुल आहे.
चला, दोन्ही टीमचे कॅप्टन डेरेपाडा आणि विहीघर, आपल्याला विनंती आहे की आपण खेळपट्टीवर यावं. तिथे केला जाईल टॉस, कारण जसं उद्घाटन सोहळा संपन्न होईल तसं लगेच टॉस होणार आहे. आणि संपूर्ण ऑर्गनायझर टीमला आम्ही विनंती करू की यापुढच्या संघांना देखील लगेच कॉन्टॅक्ट करा, कारण आता वेळेवर संघ येणे गरजेचं आहे. थोडा उशीरच झालाय. एकूण 11 मॅचेस आजच्या दिवसामध्ये आपल्याला खेळायचे आहेत. त्याच्यामुळं जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला स्पर्धा वेळेवर समाप्त करता येईल तेवढं आपण करू.
हे फोटो काढले का?
आनंदीबाई बिल्डर्स अँड डेव्हलपर्स MD, Gavdevi transport owner सन्माननीय नरेश पाटील यांना देखील आपण विनंती करूया. MD, Gavdevi transport owner सन्माननीय नरेश पाटील यांना देखील आपण विनंती करूया, कारण त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सपोर्टनं हरिग्राम संघ अनेक ठिकाणी खेळतो. आणि अगदी आपण बघतो हे मैदान त्यांनी सराव सत्रासाठी इतकं भव्य दिव्य क्रीडांगण त्यांनी आम्हाला उपलब्ध करून दिलं, त्याच्याबद्दल मनाच्या अंतःकरणापासून त्यांचा मी आभार व्यक्त करेन.
पाण्याला गेलो.
अतिशय सुंदर असं क्रीडांगण, अनेक सारे खेळाडू, रायगडचे टॉप सगळे खेळाडू या मैदानावर खेळून गेलेत. असे भव्य दिव्य क्रीडांगण आणि सगळ्यांना प्रेमात पडावं असे मैदान, आउटफील्ड, ST सर्व काही सुरेख आपण इथे बघतो. हरिग्राम संघाचे गुणवंत खेळाडू महेश जाधव त्यांचे इथे शुभागमन होत असताना त्यांचं देखील आपण करूया सहर्ष हार्दिक स्वागत.
मित्रांनो, आता आपले हरिग्राम गावातील माजी सरपंच यांच्या हस्ते
त्यासोबत संदीप म्हात्रे यांचं देखील योगदान नेहमी क्रिकेटमध्ये राहिलं आहे.
उद्घाटन होत आहे. ट्रिपल फोडत आहेत जिल्हा
त्यांचं देखील. चला, बॉल द्या एक मैदानात त्याला.
मित्रांनो बघा, आपले संतोष दादांच्या हस्ते इथे श्रीफल फोडण्यात येणार आहे आणि पूजन देखील होणार आहे. बघा मित्रांनो,
चला, आता खेळपट्टीचं पूजन होत असताना नॉन एंड वर देखील आपण थोडं पूजन करूया. आणि बॅट अँड बॉल, चेंडू आणि फळीचं आपण इथे उद्घाटन देखील करूया.
दादा इकडे बघा.
स्वप्नील पाटील विगर यांचं आगमन इथे होताना चुंडी या नावाने सुप्रसिद्ध असणारे व्यक्तिमत्व आणि चांगले क्रिकेटर, त्यांचे देखील नेहमी हरिग्राम संघाला खूप सपोर्ट राहतो आणि केलंच पाहिजे. त्यांचं करूया आपण हार्दिक स्वागत. मान्यवरांच्या शुभ हस्ते हा उद्घाटन सोहळ्याचा कार्यक्रम आता संपन्न होत असताना तिथे तुम्ही बघता जी खेळपट्टी आणि त्या खेळपट्टीचं पूजन तिथे होत आहे आणि तदनंतर बॅट अँड बॉल. चला, काही चेंडू मी मान्यवरांना विनंती करेन की आपण तिथे खेळून काढावे. आणि अशोक गायकर, विद्यमान सरपंच, दक्ष बिअर शॉपचे ओनर राजेश जोशी, गणेश पाटील, संदीप म्हात्रे, महेश जाधव तिथे आहेत.
थांब एक मिनिट हा. तसेच राहा, तसेच राहा. हा, एक मिनिट हा.
राजेश जोशी आहे दक्ष बिअर शॉपचे ओनर, त्यांना देखील तुम्ही बघता. हे सर्व मान्यवर मंडळी, अमित म्हात्रे साहेब असेल, दीपक शेठ घरत, त्यांनी नेहमीच खूप चांगला सपोर्ट केलाय आणि संपूर्ण ग्रामस्थांचा हरिग्राम संघाला नेहमी सपोर्ट असतो.
थांब एक मिनिट. ओके.
कारण आपण
मित्रांनो बघा, आता इथे पहिल्या सामन्याचा टॉस उडवण्यात येणार आहे बघा मान्यवरांच्या हस्ते. कुठला सामना आहे पहिला? मित्रांनो, पहिला सामना नेरेपाडा आणि विगर सामना पहिला रमणार आहे मैदानावरती.
आता मी मान्यवरांना विनंती करेन की उद्घाटन सोहळा संपन्न झाला, टॉस झाला का?
मान्यवरांच्या हस्ते टॉस होतो.
टॉस तिथे होतोय. येस, टॉस तिथे हवेमध्ये आणि विगर संघाने नाणेफेकीचा कॉल जिंकलाय.
टॉस जिंकलेला आहे विगर संघाने.
आता मी पाहुण्यांना विनंती करेन की आपण यांच्याकडून या स्पर्धेसाठी 2500 रुपयाचं आर्थिक सहकार्य आलंय, त्यांचा देखील मी अधिक अधिक आभार व्यक्त करेन. पाहुण्यांना विनंती करेन मी आपण अस्त्रदिस्त व्हावं. त्यासोबत बिल्डर्स अँड डेव्हलपर्स क्षेत्रामध्ये त्यांचा रॉयल एंट्री आपण बघितली, तसेच सन्माननीय अमित शेठ म्हात्रे यांच्याकडून 2000 रुपयाचं आर्थिक सहकार्य आणि त्यासोबत माजी उपसरपंच आणि विद्यमान ग्रामपंचायत सदस्य दीपकजी गरत यांच्याकडून देखील 2000 रुपयाचं आर्थिक सहकार्य या स्पर्धेसाठी आलं, त्यांचं मनाच्या अंतःकरणापासून आभार मी व्यक्त करेन. त्यासोबत सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आणि व्यावसायिक क्षेत्रामध्ये मोठं नाव सन्माननीय बादलशेठ जावले यांच्याकडून देखील या क्रिकेट स्पर्धेसाठी तब्बल 5000 रुपयाचं आर्थिक सहकार्य आलं. या सर्व मान्यवरांसाठी एकदा जोरदार टाळ्या, कारण क्रिकेट शृंखला म्हटली तर तन मन आणि धन आणि धनाच्या पाठराख्यांची नेहमी गरज लागते. कारण आपण म्हणतो की मान्यवरांच्या शुभ सन्मानाकडे आपण बोलूया. आपली हिंदू संस्कृती आणि परंपरा, अतिथी देवो भव ही आपली संस्कृती आहे आणि ती संस्कृती आपण या क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून इथं जपत आहोत. ज्यांच्या माध्यमातून या क्रिकेट स्पर्धेसाठी ज्यांचा लकी नंबर, त्यांच्या गाडीचा नंबर देखील तुम्हाला, गाड्यांचा नंबर, गाडीचा नाही तर 8085 किंग आणि त्यासोबत आनंदीबाई बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे MD आणि गावदेवी ट्रान्सपोर्टचे ओनर, ज्यांनी हे मैदान आम्हाला उपलब्ध करून दिलं आणि त्यासोबत 8085 8085 हे आम्हाला या क्रिकेट स्पर्धेसाठी त्यांनी नक्कीच अगदी कॅश म्हणून आणि या स्पर्धेसाठी सपोर्ट म्हणून आर्थिक योगदान दिलं, असं सन्माननीय नरेश शेठ पाटील साहेब, माजी सरपंच, यांचा शुभ सन्मान आम्ही इथे करत आहोत. त्यांचा सन्मान करण्यासाठी मी विनंती करेन सन्माननीय श्री संतोष महेश जाधव, हरिग्राम संघाचे गुणवंत क्रिकेटर, यांच्या शुभ हस्ते केला जातो. सन्माननीय नरेश शेठ पाटील साहेब, माजी सरपंच, त्यांचा हा शुभ सन्मान इथे होत आहे. मित्रांनो, सातत्याने योगदान आणि टेनिस क्रिकेट विश्वामध्ये एक नेहमी त्यांची ओळख राहिली आहे. बक्षिसांची खैरात प्रथम नागरिक अशोकजी गायकर, अर्थातच बालूशेठ गायकर. मी सोपान म्हात्रे यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा इथे शुभ सन्मान करावा. हा शुभ सन्मान इथे करतो आपण. दत्ता माली, आपण देखील स्टेजवर येऊन बसून घ्या, त्यांचाही आम्ही आभार व्यक्त करू. त्यांच्याकडून या स्पर्धेसाठी अशोकजी गायकर सरपंच यांच्याकडून 1000 रुपयाचं आर्थिक सहकार्य आम्हाला, त्यांचा देखील आपण इथे शुभ सन्मान करणार आहोत. रोहित घरत याला आम्ही विनंती करू की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय परमेश्वर अण्णा यांचा इथे शुभ सन्मान करावा. या स्पर्धेसाठी त्याने तब्बल 3000 रुपयाचं आर्थिक सहकार्य आम्हाला दिलंय, त्याबद्दल आम्ही वाघेश्वर क्रिकेट संघ हरिग्राम यांच्या वतीने आपल्या सर्व मान्यवरांचं, दानशूर व्यक्तिमत्वांचं आपलं आभार व्यक्त करतो. त्यानंतर पुढचा सन्मान आपण करूया सिव्हिल कॉन्ट्रॅक्टर आणि व्यवसाय नाव सन्माननीय बादलशेठ जावले यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. मी प्रदीप घरत यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण सन्माननीय बहादूरशेठ जावले, ज्यांच्याकडून या क्रिकेट स्पर्धेसाठी 5000 रुपयाचं आर्थिक सहकार्य आलंय, त्यांचा देखील आपण इथे मनाच्या अंतःकरणापासून हार्दिक हार्दिक आभार व्यक्त करूया. त्याच्यानंतर पुढचा सन्मान आपण करूया तर सन्माननीय संतोषदा पाटील, ज्यांची रायगड जिल्हा सहकारी बँक लिमिटेडवर नवनिर्वाचित संचालक म्हणून ज्यांचं योगदान आणि अगदी तिथे त्यांना मिळालं, असे सन्माननीय संतोषदा पाटील, हरिग्राम गावचे एक नेहमी हरिग्राम गावाला योगदान देणारं व्यक्तिमत्व. मी राहुल गोपी यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते, त्यासोबत पनवेल कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक देखील राहिले आणि त्यांचं योगदान नेहमी मोठं राहिले आहे हरिग्राम गावासाठी आणि क्रिकेटसाठी, त्यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. चला, विगर संघ, डिसिजन काय आहे? उतरा मैदानामध्ये लगेच.
थांबू नका आता. विगर संघाला विनंती, आता थांबू नका, मैदानामध्ये उतरा प्लीज. चुंडी, वेळ नाही आपल्याकडे इतका.
इकडे बघा, इकडे बघा.
सन्माननीय दीपक गरज, एक सुप्रसिद्ध पेंटिंग कॉन्ट्रॅक्टर आणि त्यासोबत एक चांगलं योगदान नेहमी हरिग्राम क्रिकेटसाठी त्यांचं राहिलंय. त्यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. त्यांचा मनाच्या अंतकरणापासून आभार आपण व्यक्त करूया. हरिग्राम गावचे त्याच्यानंतर अमित शेठ म्हात्रे यांचा शुभ सन्मान इथे होतो. मी गणेश पाटील यांना विनंती करेन की आपण देखील या, त्यांचा सन्मान आपण इथे करणार आहोत. तर प्रसिद्ध व्यक्तिमत्व आणि रायगड जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देखील राहिले आणि एक सर्वोत्कृष्ट क्रिकेट स्पर्धेचे आयोजक सन्माननीय सुनीलदादा पाटील, त्यासोबत दत्ताराम माली, दत्ता माली यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. मी राज जाधव याला विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते आपण त्यांचा सन्मान इथे करावा. 8085 किंग आणि त्यासोबत गावदेवी ट्रान्सपोर्टचे ओनर सन्माननीय धनंजयदादा पाटील यांचं देखील इथे शुभागमन झालंय. त्यासोबत सुनीलदादा पाटील नेहमी आधारस्तंभ म्हणून संबोधले जातात विगर संघाचे आणि त्यांचं इथे शुभागमन झाले. त्यांना विनंती आहे, आपण देखील या व्यासपीठावर. विगर संघ मैदानामध्ये का उतरत नाहीयेत? आणि हरिग्राम संघाला ते प्रत्येक वर्षी टी शर्ट देखील पुरस्कृत करतात. त्यांचा शुभ सन्मान इथे केला जाईल. हरिग्राम संघाचे गुणवंत क्रिकेटर महेश जाधव यांच्या शुभ हस्ते हा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. आताच दुबईवरून आले आणि त्यांचा शुभ सन्मान आपण इथे करत आहोत. धन्यवाद. आम्ही मनाच्या सातत्याने तुमचे ऋणी राहू, कारण तुम्ही केलेले आमच्या मी सुनीलदादा पाटील यांना विनंती करेन की आपल्या शुभ हस्ते दक्ष हार्दिक आभार व्यक्त करूया.
बघा, या स्पर्धेचा पहिला सामना नेरेपाडा आणि विगर टीमचा सामना चालू आहे इथे वाकडी मैदानावरती.
असताना गोलंदाज रोहित फडके.
मित्रांनो, समोर तुम्हाला
बॉल जवळपास बॅटच्या स्टिकरवर लागला. क्षेत्ररक्षक बॉल खाली, खूप चांगला असेल तिथे टिपलं जाईल.
मित्रांनो बघा, समोर तुम्हाला पंच दिसत असतील आपल्या गावातील राहुलदादा भोपी आणि तिकडे समोर सोपान म्हात्रे दादा आहेत पंच.
आणि फलंदाज होतील झेलबाद. दुसरा फलंदाज बॅटिंग करत असताना टीम नेरेपाडा.
बघा, पंचांचे आज काम करीत आहेत. आयोजन आहे आपल्या हरिग्राम गावातील वाघेश्वर क्रिकेट क्लब हरिग्राम यांच्या वतीने एक दिवसीय सामने आयोजित केलेले आहेत.
दोन फलंदाज बाद झालेत आणि 31 धावा फलकावर लागले. बॅटिंग.